नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपलं रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिनांक 22 मे 2024 रोजी सोरटेवाडी केसरी भव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस टू व्हीलर गाडी आहे. एक आदत आणि एक बैल ह्या प्रकारे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या सोरटेवाडी केसरी या मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा साई आजच्या सोरटेवाडी मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं, गट पास झाला का, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, आजच्या सोरटेवाडी मैदानामध्ये साईसोबत पळाला हिंद केसरी कोरेगावचा एक नंबरचा मानकरी स्वराज. स्वराज आणि साई आजच्या सोरटेवाडी मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये पळाले. गट क्रमांक 1मध्ये पळाले तास क्रमांक 4वरती. मंडळी, आजच्या सोरटेवाडी मैदानामध्ये साईच्या आणि स्वराजच्या गाडीवरती ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके हिंद केसरी विठ्ठल नाना. विठ्ठल नाना ड्रायव्हर होते म्हणल्यावर काय मैदानामध्ये विशेष नाही. त्यामुळे गट क्रमांक 1मध्ये साई आणि स्वराज पळाले आणि चांगल्याच तुफान वेगाने पळाले आणि चांगला जबरदस्त वेगाने पळाले. आणि म्हणजे आजच्या सोरटेवाडी मैदानामध्ये साईने आणि स्वराजने दणक्यामध्ये गट पास केला आणि सेमीफायनलसाठी दणक्यामध्ये आजच्या सोरटेवाडी मैदानामध्ये प्रवेश केलेला आहे. तर नक्कीच आजच्या सोरटेवाडी मैदानामध्ये साई स्वराज आणि साई आपल्याला 100% फायनलला काही ना काहीतरी कामगिरी करताना दिसेल ही अपेक्षा करतो. आणि आजच्या सोरटेवाडी मैदानासाठी साईला आणि स्वराजला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. भेटू लवकर असेच bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन, नवनवीन घडामोडी घेऊन. त्यामुळे आपल्या चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा.